बऱ्याच लोकांना व्यवस्थित पोट साफ न होण्याचा त्रास असतो, तर अशा वेळेला नेमक्या आपण कुठल्या कुठल्या होम रेमेडीजचा वापर करू शकतो हे आपण पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत एरंडेल तेल आपण कशा प्रकारे वापरू शकतो, कशा प्रकारे आपल्याला त्याची कॉन्स्टिपेशन रिलीफ करण्यामध्ये मदत मिळू शकते त्याबद्दल. ज्या लोकांना खूप क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे, म्हणजेच जुनाट बद्धकोष्ठतेचे त्रास आहेत, खूप वर्षांपासून खूप महिन्यांपासूनचे त्रास आहेत, अशा लोकांनी एरंडेल तेलाचा वापर करायला हवा. एरंडेल तेल जे आहे ते आपल्या पचन संस्थेसाठी एका ल्युब्रिकंटसारखं काम करतं. स्टूल सॉफ्टन होण्यासाठी त्याची खूप छान मदत मिळत असते. तर आता हे घ्यायचं कसं, तर सहा थेंब होईल इतकं एरंडेल तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. किंवा जर तुमचा प्रॉब्लेम खूप जुना असेल, खूप जास्त सिव्हिरिटी असेल तुमच्या प्रॉब्लेमची, तर अशा वेळेला अर्धा चमचा होईल इतकं एरंडेल तेल गरम करून तुम्ही घेऊ शकता. आणि हे एक ग्लास होईल इतक्या गरम पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि रात्री झोपण्याआधी जर तुम्ही हे घेतलं तर सकाळी खूप इझिली पोट साफ होतं, कॉन्स्टिपेशन रिलीफ होण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत मिळते.